नमस्कार मित्रांनो, आज तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. आज आपण त्यांच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सुभाषचंद्र बोस भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि राजकीय नेते होते. तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी कटक, उडीसामध्ये जन्मले. त्यांचे प्राथमिक शिक्षण कटकच्या विद्यानिकेतनमध्ये झाले आणि उच्च शिक्षण कलकत्ता विद्यापीठात झाले. बोस यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये महत्त्वाची भूमिका बजावण्याची संधी मिळाली. त्यांनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालील अहिंसात्मक चळवळीवर विश्वास ठेवला नाही आणि स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अधिक आक्रमक उपाययोजना करण्यास वचनबद्ध राहिले. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांनी काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून राजीनामा दिला आणि पुढे जाऊन भारतीय राष्ट्रीय सेना I N A स्थापन केली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात त्यांनी जर्मनी आणि जपानच्या मदतीने ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढा दिला. बोस यांचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी एका विमान अपघातात झाला असा समज आहे, परंतु त्यांच्या मृत्यूच्या बाबतीत अनेक कूटकथांचा समावेश आहे. आजही त्यांचा विचार देशभक्ती आणि स्वातंत्र्य संग्रामातील योगदान लक्षात घेतले जाते. बोस यांच्या योगदानामुळे त्यांना नेताजी या उपाधीने ओळखले जाते. त्यांचा आदर्श आजच्या पिढीसाठी प्रेरणादायक आहे. सुभाषचंद्र बोस यांचे जीवन आणि कार्य अत्यंत प्रेरणादायक आहे. त्यांचे काही प्रमुख टप्पे आणि योगदान खालीलप्रमाणे. प्रारंभिक जीवन. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी कटक, उडीसा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस होते. हे एक प्रतिष्ठित वकील होते. बोस यांना शिक्षणात विशेष आवड होती आणि त्यांनी आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला प्राच्य भारतीय आणि पश्चिमी विचारधारांवर अध्ययन केले. त्यांचे शिक्षण. बोसने कटकमध्ये प्रारंभिक शिक्षण घेतले आणि नंतर कलकत्ता विद्यापीठात दाखल झाले. त्यांनी एकोणीसशे अठरामध्ये विज्ञान शाखेत बी ए पदवी प्राप्त केली. त्यानंतर इंग्लंडमध्ये गेल्यावर त्यांनी I C S Indian civil सर्व्हिसची परीक्षा पास केली. पण त्यांनी सिव्हिल सर्व्हिसचा करिअर न स्वीकारता भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यांचा राजकारणात प्रवेश. बोस काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि जलदच प्रसिद्धी मिळवली. एकोणीसशे वीसच्या दशकात त्यांनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली काम केले. तथापि त्यांनी गांधींच्या अहिंसात्मक तत्वांचा स्वीकार केला नाही आणि त्यांच्या विचारांवरच चर्चा करीत राहिले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. एकोणीसशे अडतीसमध्ये बोस काँग्रेसचे अध्यक्ष बनले, परंतु एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांचा विरोध केल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला.
त्यानंतर त्यांनी अधिक आक्रमक पद्धतींवर जोर देणारी एक स्वतंत्र चळवळ सुरू केली, भारतीय राष्ट्रीय सेना I N A. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात बोस जर्मनी आणि जपानच्या सहकार्याने भारतीय स्वातंत्र्य संग्रामासाठी तयारी करू लागले. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय सेनेची स्थापना केली, ज्याने ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढा दिला. आता स्वातंत्र्य चळवळ. बोस यांचा मुख्य ध्येय भारताला स्वातंत्र्य मिळवणे होते. त्यांनी चलो दिल्ली अभियान सुरू केले, ज्यामध्ये I N एच्या कार्यकर्त्यांनी भारतीय लोकांना स्वातंत्र्याच्या लढ्यात सामील होण्याचे आवाहन केले. बोस यांचे मृत्यू आणि वारसा. सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जपानी वायुसेनेच्या विमानात झाल्याचे मानले जाते, परंतु त्यांचा मृत्यू गूढ आहे आणि अनेक थिअरीज आजही अस्तित्वात आहेत. जतन केलेला वारसा. बोस यांच्या योगदानामुळे त्यांना नेताजी म्हणून ओळखले जाते. आजही त्यांची जयंती तेवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय पातळीवर साजरी केली जाते. त्यांच्या विचारधारेने अनेक पिढ्यांना प्रेरित केले आहे, विशेषतः युवा वर्गाला. प्रेरणा. सुभाषचंद्र बोस यांचा विचार भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांचं समर्पण आणि देशभक्तीचे आदर्श आजही लोकांमध्ये जागरूकता आणण्यासाठी प्रेरणा देत आहेत. त्यांच्या कार्याचा प्रभाव फक्त इतिहासातच नाही तर आजच्या भारतातही सतत जाणवतो. ही माहिती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी थोडक्यात होती. धन्यवाद.